निर्णायक संकेत म्हणजे "मी तुमच्याकडे कधी त्या नजरेने पाहिले नाही" हे सर्वात थेट आणि स्पष्ट वाक्य आहे. पुरुष अनेकदा या भ्रमात राहतात की हळूहळू प्रेम होईल, पण सायकोलॉजिकल एक्सपर्ट म्हणतात, प्रेम हळूहळू नाही होत. प्रेम विजेच्या झटक्यासारखं असतं. ते अचानक होतं आणि जर तिने तुम्हाला आजपर्यंत प्रेमाच्या नजरेतून पाहिलं नसेल तर भविष्यातही पाहण्याची शक्यता अत्यंत कमी आहे. या वाक्याकडे दुर्लक्ष करून नात्याला ओढत राहणे हे निव्वळ स्वतःला फसवण्यासारखे. मित्रांनो, आता आपण काही भावनिक आणि ऊर्जात्मक संकेतावर बोलूया. शब्दांपेक्षा खोल आहेत आणि हे जे तुम्हाला नात्यातल्या सत्याची खरी जाणीव करून देतात. या मालिकेतील महत्त्वाच्या ऊर्जात्मक संकेत आणि तिच्या शांततेत दडलेला असतो. जेव्हा ती तुमच्यासोबत शांत असते तेव्हा तिची शांतता तुम्हाला संगीत वाटते. दगडासारखं ओझं प्रेम नसताना तिचं मौन एक खोल पोकळी निर्माण करतं आणि ती तुमच्याजवळ बसलेली असतानाही तुम्हाला एकटेपणा जाणवतो. ती हसत बोलत असली तरी तुमच्या आतून रिकामेपणा वाटतो, कारण तिची ऊर्जा तुमच्या आत्म्याच्या ऊर्जेशी जोडलेली नसते. आणि यासोबतच तिच्या अनुपस्थितीवरही लक्ष द्या. जेव्हा ती तुमच्याजवळ नसते तेव्हा ती कशी असते आणि जर ती तुमच्या अनुपस्थितीत सहज, आनंदी आणि समाधानी असेल तर हे सर्वात मोठं आणि गंभीर चिन्ह आहे की खऱ्या प्रेमात असलेली व्यक्ती आपल्या प्रिय व्यक्तीशिवाय अपूर्ण आणि बेचैन वाटते. परंतु ती तुम्हाला फोन न करता, भेटण्याची मागणी न करता सहज जीवन जगत असेल तर याचा अर्थ ती तुम्हाला तुमच्या अस्तित्वाची तिला गरज नाही. तिचा सहजपणा हे दर्शवतो की तुमच्याशिवाय ती स्वतःच्या जगात आनंदाने रमलेली आहे. यासोबतच आणखी एक लक्षणीय गोष्ट म्हणजे भरवसा वारंवार मागणं. मित्रांनो, जर तुम्हाला वारंवार "मी तुम्हाला कधी धोका दिला नाही" किंवा "माझ्यावर विश्वास ठेवा" असे म्हणत असेल तर त्वरित शंका घ्या. खरं प्रेम असेल तर भरोसा सिद्ध करण्याची गरज नसते, तो आपोआप सहज असतो. या नात्यात तिचा कंटाळा किंवा उदासीनता स्पष्ट जाणवते. तुमचा सहवास, तुमच्या जीवनातील कथा आणि तुमच्या भविष्यातील योजना ऐकताना तिच्या चेहऱ्यावर उदासीनता किंवा कंटाळा स्पष्ट दिसतो. ती ऐकत असेल पण तिचे डोळे, तिचे मन दुसरीकडे गुंतलेले असते. प्रेम आपल्याला दुसऱ्यांच्या प्रत्येक गोष्टीत जिवंत बनवतं, पण प्रेम नसेल तर समोरच्याच्या गोष्टीचं ओझं वाटू लागतं. शेवटी जर तुम्हाला हे सगळे गंभीर संकेत वारंवार मिळत असतील तर मित्रांनो, आता प्रश्न उरतो, पुरुषांनी काय करावं? सायकोलॉजिकल एक्सपर्ट यावर तीन अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी सांगतात ज्या तुम्हाला या वेदनेतून मुक्ती देतात. पहिली गोष्ट म्हणजे सत्याचा स्वीकार करा. डोळे मिटून जगणं आणि स्वतःला फसवणं बंद करा. जर तुमच्या आतला आवाज सातत्याने सांगत असेल की या नात्यात काहीतरी कमी आहे तर ते नक्कीच आहे. सत्य स्वीकारणे हेच तुमच्या मुक्तीचं पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं पाऊल आहे.
ती तुमच्यावर प्रेम करत नाही हे कटू सत्य पूर्णपणे मान्य करा. दुसरी गोष्ट, तुमची ऊर्जा परत घ्या. जेव्हा तुम्ही प्रेम करता तेव्हा तुम्ही तुमची संपूर्ण ऊर्जा, तुमचा वेळ आणि तुमचे विचार त्या व्यक्तीवर ओतता. जो समोरच्या व्यक्तीला तुमच्या ऊर्जेचा आदर नसेल तर तुमची अमूल्य ऊर्जा व्यर्थ जात आहे. जिथे प्रेम नाही तिथे आत्म्याची गुंतवणूक करणे थांबवा. तुमच्या ऊर्जेची खरी किंमत समजून घ्या आणि स्वतःच्या विकासासाठी वापरा. आणि तिसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वतःवर प्रेम करा. दुसऱ्या व्यक्तीने आपल्याला प्रेम द्यावे ही अपेक्षा मुळातच तात्पुरती आणि बाह्य असते. आत्मिक गुरु सांगतात की जोपर्यंत आपण स्वतःवर निवांत प्रेम करत नाही तोपर्यंत कोणीही तुम्हाला खरं आणि निखळ प्रेम देऊ शकत नाही. जर ती स्त्री तुमच्यावर प्रेम करतच नसेल तर दुःखी होऊ नका. या संधीचा उपयोग स्वतःच्या विकासासाठी करा, आत्मिक समाधानासाठी आणि स्वतःला पूर्ण करण्यासाठी करा. जर कोणी तुम्हाला पसंत करत नसेल तर याचा अर्थ असा होत नाही की तुम्ही प्रेम मिळवण्याच्या लायक नाही. याचा अर्थ एवढाच आहे की तुमचं प्रेम तिच्यासाठी बनलेलं नाही. या गहन विचारानुसार प्रेम हे कोणतीही मजबुरी नाही. प्रेम सहज आणि स्वाभाविक असतं. जर ती तुमच्यावर प्रेम करतच नसेल तर तिला मुक्त करा. जर ती खरंच परत आली तर तिला प्रेमाने परत येईल. कोणत्याही बंधनामुळे, मजबुरीमुळे या आयुष्य खूप लहान आहे, ते खोट्या नात्यांमध्ये, भावनिक भ्रमामध्ये वाया घालवू नका. प्रेम हवे असेल तर निखळ आणि खरं प्रेम निवडा आणि जर प्रेम मिळालं नाही तर एकटे राहा आणि एकाकीपणा खोट्या नात्यात अडकण्यापेक्षा नेहमीच चांगला असतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद.